तुला चौथीही मुलगीच होणार म्हणत गर्भवतीच्या पोटात पती, सासू सासऱ्यांकडून लाथांचे प्रहार. आता आम्हाला मुलगी नको असे म्हणत पती, सासू, नवऱ्यांनी केली मारहाण. नमस्कार मित्रांनो, Marathikatha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नात्याला काळीमा फासणारी ही दुर्दैवी सत्य घटना पैठण तालुक्यातील नवगाव गावातील आहे. नवगाव या गावात सोफिया व तिचं संपूर्ण कुटुंब राहत होते. सोफियाला 3 मुली, नवरा, सासू सासरे असं त्यांचं कुटुंब होतं. फिरोज शेख नवरा तर सासरा अलकर शेख, सासू रफिना शेख यांनी तुला अगोदर 3 मुली आहेत व आता ही चौथी मुलगीच होणार असल्याने म्हणून मारहाण सुरू केली. आम्हाला आता मुलगी नको असे म्हणून या सर्वांनी गर्भवती असलेल्या सोफियाच्या पोटावर लात मारल्या. त्यामुळे गंभीर जखमी झालेली सोफिया हिला नातेवाईकांनी दवाखान्यात दाखल केलं. या मारहाणीमुळे पोटातील 2 महिन्यांच्या भ्रमाचा मृत्यू झाला. नात्याला काळीमा फासणारी ही दुर्दैवी सत्य घटना नुकतीच पैठण तालुक्यात घडलेली आहे. श्रोते हो, मुलगा असो किंवा मुलगी, संसार सुखात जायला काहीही प्रॉब्लेम येत नसतो.